नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर यावर्षी दिवाळीची सुरुवात 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार या दिवशी होत आहे. म्हणजे या दिवशी वसुबारस आहे. काही ठिकाणी याला गोवत्स द्वादशी असंही म्हटलं जातं किंवा त्या दिवशी रमा एकादशी असते. तर खऱ्या अर्थानं त्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. दिवाळीचा पहिला दिवा लागता द्वारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. मनापासून तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस या दिवशी आपल्याला गोवत्स याची मनापासून पूजा करायची असते, म्हणजे गाई वासरू यांची आपण पूजा करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अत्यंत पवित्र मानलं जातं. गाई ही आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मदतच करत असते. गाईपासून दूध मिळतं, गाईपासून जी बैल वासरे जन्माला येतात ती शेतीमध्ये आपल्याला मदत करत असतात. गाईच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, म्हणूनच आपण गाईला अत्यंत पवित्र स्थान दिलं आहे. गाईची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होऊन आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. चला तर या दिवशी वसुबारसची पूजा कशी करायची ते आता आपण बघूयात. त्यासाठी तुम्ही एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती स्वच्छ धुतलेलं लाल वस्त्र अंथरायचं. जर ते नवीन असेल तर चालेल. त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावरती दीप प्रज्वलित करून घ्यायचा. कोणत्याही पूजेची सुरुवात ही दीप प्रज्वलित करून केली जाते, कारण अग्नीच्या साक्षीनं आपण आता गोवत्साची पूजा करायची असते. त्याच्यानंतर तुम्ही 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. हे जोड पान ठेवून त्याच्यावरती आता आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपतीच्या आशीर्वादाने करत असतो, म्हणून गणपतीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. जमलं तर तुम्हाला दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. तर पहिल्यांदा दूध घालायचं, नंतर पंचामृत घालायचं, नंतर पाणी घालायचं, असं करून तुम्ही अभिषेक घालू शकता. त्याच्यानंतर गणपतीला स्वच्छ पुसून घ्यायचं, त्या पानावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावरती आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. जर तुम्हाला विड्याची पानं नाही मिळाली तर तुम्ही आंब्याची पानंही ठेवू शकता. गणपतीला अभिषेक करताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा, नाहीतर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र म्हणून गणपतीला अभिषेक केला तरीही चालू शकतं. आता त्याच्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे ती गोवत्साची, म्हणजेच गायीसोबत वासरू असलेली मूर्ती असेल आपल्या घरी. जर मूर्ती नसेल की तर फोटो असेल तर फोटोचीही प्रतिमा आपण पूजू शकतो. गणपती स्थापन केल्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या, फुलं वाहून घ्यायची.
कापसाचं वस्त्र वाहून घ्यायचं आणि गणपती बाप्पाला मनपूर्वक नमस्कार करायचा. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला गोमातेची फोटो किंवा प्रतिमा पूजायची आहे किंवा मूर्ती पूजायची आहे त्या ठिकाणीही आपल्याला तांदळाची छोटीशी रास ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर आपल्या घरात जी काही मूर्ती असेल तर तिला दुधाने किंवा पंचामृताने व्यवस्थित अभिषेक घालायचा, त्याचे पाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर कोमट पाण्याने गोवत्सालाही आंघोळ घालायची, अभिषेक करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्याची विधीपूर्वक हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे.
आणि गोवत्स
गोवत्सालाही त्याच्या जागेवरती स्थापन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला गायी वगैरे बघायला मिळणार नाही. जर तुमच्या शेजारी आसपास कुठं असेल तर तिथं जाऊनही तुम्ही गाईचे पाय धुवून घ्यायचे, त्याला हळद कुंकू व्हायचं, ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, अशीही तुम्ही पूजा करू शकता. जर तुम्ही गावी असाल तर गावी बऱ्यापैकी सगळ्याच ठिकाणी आपल्याला गोमातेचं दर्शन होत असतं. तर ज्यांच्या घरी गाई आहे त्यांनी गाईची मनोभावे पूजा करून घ्यायची. गाईला हिरवा चारा किंवा गूळ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ याचा नैवेद्य दाखवायचा, हे खायला घालायचं, मनोभावे नमस्कार करायचा. या गोष्टी तुम्ही गावाकडे करू शकता. जर तुम्हाला सिटीत ते शक्य नसेल तर तुम्ही घरात फोटो आणून किंवा गाई वासराचा जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही तिची पूजा करून घ्यायची आहे. फुलं वगैरे वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दिवशी गाईचा उपवास असतो असं म्हटलं जातं, म्हणून गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. वसुबारस या शब्दाचा अर्थ होतो वसु म्हणजे गाई आणि बारस म्हणजे बारावी तिथी म्हणजे 12वा दिवस. तर या दिवशी आपण 12 दिवे लावण्याचीही पद्धत आहे. आपण पूजा मांडलेली असते तिला फुलांनी पानांनी व्यवस्थित सुशोभित करून घ्यायचं. त्याच्यानंतर 12 दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आणि 12 दिवेही तुम्ही पूजेच्या आसपास मांडू शकता. जर जागा नसेल तर अंगणामध्ये रांगोळीमध्ये तुम्ही ठेवू शकता. या दिवशी घरात आकाशकंदील दिवे लावण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण दिवाळी म्हणजे सुख, समृद्धी, चैतन्य, आनंद असल्याचा दिवस. या दिवशी दिवे लावण्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो आणि आपलं आयुष्य हे प्रकाशाकडे जात असतं. म्हणून या दिवशी तुम्ही जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही दिवे लावा. आणि वसुबारसची पूजा ही संध्याकाळच्या वेळेत करायची असते. सकाळी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालायची, देवपूजा करून घ्यायची आणि संध्याकाळच्या वेळेत आपल्याला वसुबारसची ही पूजा करायची असते. काही ठिकाणी या दिवशी उपवास करायचीही प्रथा असते, कारण गाईचाही या दिवशी उपवास असतो. तर सकाळी जर तुम्ही सकाळी पूजा केली तर त्याला गुळाचा नैवेद्य दाखवा. जर तुम्ही सायंकाळी पूजा केली तर गवारीची भाजी आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. शक्यतो वसुबारसची पूजा ही सायंकाळच्या वेळेतच केली जाते.
ज्यांच्या घरी गायी आहेत, वासरू आहेत, त्या लोकांनी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आणि तो नैवेद्य गायीला खाऊ घालायचा. यामुळं खूप असं पुण्य आपल्याला भेटत असतं, कारण गायीच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. या सगळ्या देवांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला या दिवशी मिळत असतं. या दिवशी गोवासराची पूजा केल्यानंतर आपल्याला वसुबारसची एक कथा आहे ती वाचायची आहे. तेव्हाच या पूजेची सांगता होत असते, म्हणजे ही पूजा पूर्ण होत असते. तर चला,
ही कथा काय आहे ते आता आपण बघूया आणि कथेला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, तिथे एक म्हातारी राहत होती. तिला एक सूनही होती. तिच्या घरी गाई गुरे जनावरेही होती. तिला दोन वासरंही होती. त्यांची नावं होती गव्हाळी आणि मुगाळी. तर सासू एके दिवशी शेतावर चालली होती आणि तिनं सुनेला सांगून ठेवलं की मी येईतोपर्यंत गव्हाळी मुगाळी शिजवून ठेव. तेव्हा सुनेला काही समजलं नाही. तिला वाटलं की गव्हाळी मुगाळी म्हणजे ही दोन वासरंच आहेत. म्हणून सासू यायच्या अगोदर ती दोन वासरं मारून तिनं त्याचं मांस शिजवलं. ज्यावेळी सासू घरी आली त्यावेळी सुनेनं म्हातारीच्या ताटात ते मांस वाढलं. त्यावेळी म्हातारीला ते बघून आश्चर्य वाटलं आणि म्हातारी खूप घाबरली. तिने सुनेला विचारलं, हे काय? तेव्हा घडलेली सर्व हकीकत आता सुनेनं म्हातारीला सांगितली. म्हातारी खूप घाबरली आणि ती तशीच उठली आणि देवासमोर जाऊन बसली. देवाला तिनं मनोभावे नमस्कार केला आणि म्हणाली, देवा, हे माझं सुनेकडून चुकून झालं आहे. तिचा गैरसमज झाला आणि तिच्याकडून ही अजाणतेपणानं चूक घडली आहे. माझी सून अजाण आहे, तू आमच्यावरती कोपू नकोस, आम्हाला माफ कर आणि माझी ही दोन वासरं जिवंत कर, नाहीतर संध्याकाळपर्यंत मी माझा प्राण सोडून देईन. असे म्हणून ती म्हातारी देवासमोर तशीच ठाण मांडून बसली. तोपर्यंत शेतावरून गायी आल्या. गायी खूपच हंबरू लागल्या. गायीचं हंबरणं बघून देवांनाही खूप आश्चर्य वाटलं आणि देवांनी ती दोन्ही वासरं जिवंत केली. ती जिवंत झाल्यानंतर गायीला जाऊन प्यायला लागली आणि गायीचं हंबरणं शांत झालं. म्हातारी जाऊन बघते तर काय, दोन्ही वासरं जिवंत झाली होती. सुनेलाही खूप आश्चर्य वाटले. म्हातारीने देवाचे मनपूर्वक आभार मानले. डाळगुळाचा पुरणाचा नैवेद्य केला आणि तो गाई वासराची मनोभावे पूजा करून त्यांना अर्पण केला. हा दिवस होता अश्विन महिन्यातील द्वादशीचा. म्हणूनच आपण या दिवशी वसुबारस साजरी करतो. वसुबारस म्हणजेच गोवत्स पूजेचा दिवस. तुम्हीही अगदी सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीनं वसुबारसची पूजा मांडणी करून गोवत्साची पूजा करू शकता. तुमच्याही आयुष्यातील सगळी विघ्न दूर होतील आणि आपलं आयुष्य हे सुख समृद्धीनं भरून जाईल. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.